बस. आणि अजय काकडे ठकास महाठक भेटले. गाठ पडली धक्का धक्का.
कुस्ती बघून घ्या. रणजित देशमुख आणि सोपान होनमने कुस्ती बराबरी सुटलेली आहे. दोघांचं कौतुक आहे. दोन्ही पायावरती नाचतोय जीवन राठोड, त्याच्यामुळे अजय काकडे पैलवान पवनेरचा. समोरासमोर कुस्ती चालू आहे. त्यांचा सतर्क आहे, प्रत्येकाच्या नजरात कुस्तीवरती. वा, काकेमध्ये हात घालण्याचा प्रयत्न चालू आहे आणि कब्जा त्या ठिकाणी भक्कम केला जीवन राठोडनी. बंटी मध्ये चल, चला गोटू दादा चला. गोटू लगड तेलगावचा गावचा पाहुणा आहे. वा.
काय तब्येत दिसती पैलवानाची बघा, गोटू लगड.
थांबा, दोघांची एकदा ओळख करून देतो. थांबा जरा.
आणि
एक चाप, एक चाप. ओहो भले. बंटी हात बंटी तालीम कुठली आता?
बच गयो.
हिंदीला सराव करतो. महाराष्ट्र चॅम्पियन राहुल शिंदे वस्तादचा पट्टा. गोटू हात होती का? गोटू तालीम कुठली आता? तेलगावला सराव करतो. वस्ताद हिरामन जाधव वस्तादचा पट्टा. वा, शबास आहे.
गाठ पडली धक्का धक्का. चले पैलवान कुस्ती करे.
अण्णा, त्या दोघांना इनाम किती आहे?
नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, दोनों एक साथ कमाओ.
2700 रुपये इनाम त्या कुस्तीला. इतर लांब कुस्तीला पलीकडली कुस्ती निकाली होणार. वा, शबाश ओपले. बाप रे बाप. आणि कुस्ती बघा, लय चांगली कुस्ती हो. 2700 रुपये नावाची कुस्ती आहे. बघण्यासारखी कुस्ती. डोळे तेवढे मिटू नका. वा.
जोडीस जोड आणि तोडीस तोड अशी.
भले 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 भले.
ठकास वाटक भेटले. वाटत नाही का आपल्या घरात असलं एखादा असावा? घाला डेरीला, लावा भिश्या. बोला. कर्म जिसकी अच्छे है, किस्मत उसकी दासी है. नीत तेरी अच्छी है तो घरे मथुरा काशी है.
काय काय म्हणतोय, काय काय म्हणतोय वस्ताद पैलवान राम सोळंके वस्तादचा पट्टा म्हणतोय तो जीवन राठोड विजय झाला. वा, शबास आहे, त्याचं कौतुक आहे.
गोटू लगड, महाराष्ट्र चॅम्पियन बाळासाहेब आवारे यांच्या तालमीमध्ये सराव करतो. आणि हा बंटी लटपटी, जवळ्याची तालीम अनिकेत गोरे यांच्या तालमीत सराव करतो. काकडे पैलवान, स्टेज कडे या, आपली रक्कम घेऊन जा.
20%, 80% रक्कम आहे. बघण्यासारखी कुस्ती आहे. त्यांचं जरा त्या कुस्तीकड लक्ष राहू द्या.
लोकमत, दैनिक महावार्ता, दैनिक पुण्यनगरी, दैनिक तरुण भारत, त्याचबरोबर विविध मीडिया, झी 24 तास, एबीपी माझा, स्टार माझा, बी मराठी, साम मराठी, विकासनामा. सर्व पत्रकार लेखण्या तयार ठेवा. तलवारीच्या पात्यात ताकद नाही, तुमच्या लेखणीत ताकद आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार. दबलेल्या आवाजाला चालना देणारे पत्रकार, अन्यायावरती वार, न्यायाला आधार देणारे पत्रकार. सर्व पत्रकार लेखण्या तयार ठेवा. उद्या पहिल्याच दिवस बांगला बातमी येणार. फपाळ साहेब लाईव्ह.
आणि बंटीची लढण्याची हाईट बघा आणि गोटूची लढण्याची हाईट बघा. दोन्ही पैलवान सलामीला आक्रमक झालेले आहेत. दोन्ही पायाला निक्या परिधान केला. बंटी लटपटे एका पायावरती नाचायला लागला, एकेरी पटला गोटू लढायला लागलेला आहे. शबास आहे. वा, अशा कुस्त्या, असे पाहुणे, असे प्रेक्षक, असे आयोजक मंडळी, सर्वांची शबास आहे. भाई, जरा माती जपून घाला. शबास आहे. पुन्हा समोरासमोर कुस्ती आहे. पंच फिरती राहा, पाहुण्यांना बघू द्या कुस्ती.
कुस्ती करा पैलवान.
अनिकेत शिंदे, कॉमेंट्री बॉक्सकडे यायचं. अनिकेत शिंदे.
चला, डोक्याला डोकं नको.
आलाय का अनिकेत? हिंगणीचा पैलवान अनिकेत शिंदे.
पैलवान नोंद घ्या, पंचाचा निर्णय, अर्ध्या तासात कुस्त्या संपणार.
अनिकेत.
ज्याच्या ज्याच्या कुस्त्या लागल्या त्यांनी ताबडतोब कपडे काढून मैदानामध्ये या.
शिंदे वस्ताद, त्या अनिकेतला पाठवा. अनिकेत, चल इकडे.
पंचाचा निर्णय.
येऊन जा अनिकेत. अनिकेत, welcome.
पैलवान, कुस्ती करा.
अहो, भोपा गाव एक आदर्श गाव आहे.
बंटी पटे.
प्रत्येकाची कुस्ती नाव पुकारून, नाव सांगून लावली जाते. अनिकेतला बोलवलं, अनिकेत शिंदे आलेला. अशी नम्रता अंगी असावी लागते. हा अनिकेत शिंदे गोरा गोमटा चांगला पैलवान आहे, नम्रता आवाज आहे.
कुस्ती करा पैलवान. फपाळ साहेब, तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का हौसला रखो. एक हार से कोई फकीर नहीं बनता, एक जीत से कोई सिकंदर नहीं बनता. ट्राय तो ट्राय, but don't cry.
समोरासमोर कुस्ती चालू आहे. डोक्यातल्या विचाराने कुस्ती आहे. काळ्या कॉस्ट्युममध्ये गोटू लगड आहे, रेड कॉस्ट्युममध्ये बंटी लटपटी आहे. वा, बघण्यासारखी कुस्ती आहे.
कुस्ती करा पैलवान.
शेवटची कुस्ती 3100 रुपयाची म्हणतात.
पैलवान, दोन्ही पैलवान सेमी आहेत. गोटू लगड आणि बंटी लटपटी.
हे पहा.
दोन्ही पैलवान सेमी आहेत.
दुसरी एक बघण्यासारखी कुस्ती लागली.
सही म्हणतो मी, सही सही मी उद्धाराची जननी आहे, बचत ही काळाची गरज आहे. आज वेळ आहे तो.
हो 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 छोटूला 3000, 2500.
गोटू लगड आणि बंटी लटपटे, जोडी जोड आणि तोडीस तोड.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चालवा. छोटूला जोड पाहिजे. बंटी डाव करायचा, गोटू लगड डाव करायचा, प्रतिडाव करायचा. डावाची उकल झाली पाहिजे. दोन चांगल्या गुरुचे चांगले चेले. मगाशी सांगितलं, सद्गुरू असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. हापूस आंब्याला हापूस आंबे येतात, काळ्या कधी लिंबुळ्या. पेरलं तेच उगवतो.
शबास.
ते दोन राहिले त्याने. किरण जाधव राहिला, ऋषी मेंढके राहिला, तो बसा.
कर्म तेरे घर अच्छे है तो किस्मत तेरी दासी है, नेत तेरी अच्छे है तो घरे मथुरा काशी है. कुस्ती करा पैलवान. डाव परती डावाची उधळण करा. न थांबता कुस्ती करा. कचाकच भरलेलं मैदान, प्रेक्षकाच्या उत्सवाला आल्यालं उदान.
हो, बरे बरे, काकेमध्ये हात घालतोय.
इथं पाहायला
गोटू म्हणतात त्याला.
अशी कुस्ती चालू आहे. गोटू लगड, शिवछत्रपती. शिवछत्रपती पुरस्काराचे विजेते बाळासाहेब आवारे यांचा पट्टाया गोटू लगड. पाटोद्याला सराव करतो DSP Rahul नाना आवारे यांच्या तालमीमध्ये.
एका ऋषी मेंढके, किरण जाधव आणि अविनाश जाधव या तिन्ही पैलवानांना 2700 रुपये इनाम लावला आहे. 2700 रुपये इनाम लावलेला आहे. माऊली. बस. हो हो, बरे बरे.
धनराज केंद्रे मैदानावरती या. ऋषी मेंढके.